एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.
गवनर सरोदे हा एक माथेफिरू आणि त्यानं अ, महापुरुषांबद्दल जे काही वक्तव्य केलं आहे त्याचा पहिल्यांदा मी जाहीर निषेध करतो. त्याला जिथं असेल तिथं लगेच जेरबंद करण्याचे, पकडण्याचे आदेश एस पी महोदयांना आणि अकोले पी आयला दिलेले आहेत. आणि अ, जनतेलाही आव्हान करतो का तो एक माथेफिरू आहे, त्याला ताब्यात आपण घेणार आहे, त्याला त्याच्या लायकीनुसार सजा देणार आहे आणि म्हणून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तयार करू नका. आणि त्याला शंभर टक्के जर पब्लिकच्या ताब्यात सापडलं तर त्याची खैर होणारच नाही, यात काही प्रश्न नाही. म्हणून पोलीस व्यवस्थापनानं लगेच त्याला ताब्यात घ्या आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई करा.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.